नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण अभ्यासणार आहोत इयत्ता 8वी विषय मराठी द्वितीय सत्र परीक्षेची प्रश्नपत्रिका आज आपण समजून घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला माहीतच आहे यावर्षी इयत्ता 5वी आणि 8वीची जी परीक्षा ही अतिशय महत्त्वपूर्ण आहे आणि या परीक्षेची तयारी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहोत. मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. या व्हिडिओमध्ये असलेल्या प्रकारानुसारच परीक्षेचा पेपर तुम्हाला सोडवायचा आहे. जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. चला तर मग सुरुवात करूया. महाराष्ट्र राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद पुणे यांच्यामार्फत तुमचा यावर्षी 8वीचा पेपर घेण्यात येणार आहे. या पेपरचा प्रश्न प्रकार आणि त्याची उत्तरं या व्हिडिओच्या माध्यमातून आपण समजून घेणार आहोत. तुम्ही जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तोंडी चाचणी विभाग 1. तुझ्या परिसरात साजऱ्या केल्या जाणाऱ्या कोणत्याही एका सणाबद्दल माहिती सांग. आपल्या परिसरामध्ये जे सण साजरे केले जातात त्यामध्ये दिवाळी असेल, नागपंचमी असेल, धुलिवंदन असेल, या कुठल्याही सणाबद्दल आपल्याला 3-4 वाक्य माहिती या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तरा स्वरूपात सांगायचे आहे. खालील बातमी वाचून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. दिनांक 20 डिसेंबर 2024 लोकप्रतिभा चित्रकला शिबिराचा समारोप या सदरात बातमी आलेली आहे. ही बातमी आपल्याला काळजीपूर्वक वाचायची आहे आणि यावर आधारित प्रश्नांची उत्तरे आपल्याला पुढील व्हिडिओमध्ये द्यायची आहे. समारंभाचे प्रमुख पाहुणे कोण होते ते सांग. तर उत्तर, समारंभाचे प्रमुख पाहुणे हे अविनाश शिवतारे होते. कला प्रदर्शनास कोणी प्रतिसाद दिला ते सांग. याचं उत्तर आपण सांगू शकतो रसिकांनी. शिबिराचा सांगता समारंभ कोणाच्या हस्ते पार पाडला ते सांग. तर उतारा किंवा बातमी वाचल्यानंतर आपल्या लक्षात येईल की अविनाश शिवतारे हे या प्रश्नाचं उत्तर आहे. वरील बातमीमध्ये ज्या ज्या गोष्टीविषयी माहिती दिली आहे ते ते घटक सांग. बातमीचे घटक आपण या ठिकाणी सांगू शकतो. चित्रकला शिबिर, शिबिराचा समारोप, प्रात्यक्षिक मनोगत, समारंभाचे अध्यक्षस्थान आणि आभार प्रदर्शन असे आपण समर्पक उत्तर या ठिकाणी देऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. प्रश्न तिसरा, खाली दिलेली कविता वाचून त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरे तोंडी दे. बघा, कविता वाचली आपण आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं संगणक उत्तर येईल असा प्रश्न तयार करून सांग. याचं उत्तर आहे, आपण बरेच प्रश्न तयार करू शकतो. एक सॅम्पल प्रश्न, घरी काय आणणार आहे तर उत्तर संगणक आणणार आहे. संगणकाच्या मदतीने काय काय शिकता येणार आहे? उत्तर, गणिते सोडवणे, चित्र काढणे, विदेशात मित्र जोडणे, घरी बसून व्यवहार करणे इत्यादी सर्व माहिती आपण संगणकाच्या मदतीने शिकणार आहोत. तुम्हाला जी माहिती योग्य वाटते ते उत्तर या ठिकाणी नमूद करायचं आहे. लेखी चाचणी या ठिकाणी सुरू होते प्रश्न क्रमांक 4 पासून. या ठिकाणी हा जो संवाद आहे तो वाचायचा आहे आणि या ठिकाणी उत्तरं लिहायचे. वरील संवाद प्रत्यक्ष किती व्यक्ती सहभागी झाले आहेत? या ठिकाणी बघा, शाळेच्या मधल्या सुट्टीत नेहा व सायली या दोन मैत्रिणींमध्ये झालेला संवाद, म्हणजे प्रत्यक्ष दोन व्यक्ती यामध्ये सहभागी झालेले आहेत. वरील संवादात प्रत्यक्ष किती व्यक्ती सहभागी आहेत? याचं उत्तर आहे प्रत्यक्ष दोन व्यक्ती, नेहा आणि सायली. खाली दिलेला शब्द वापरून वेगवेगळ्या अर्थाची दोन स्वतंत्र वाक्य लिही. बघा, पहिला शब्द आहे दीन, दला दुसरी वेलांटी, याचा अर्थ होतो गरीब, दुबळा, केविलवाणा अशा पद्धतीने. तर याचं उत्तर लिहू आपण, आजारी मुलाची दीन अवस्था पाहून आईचे डोळे भरून आले. दुसरा शब्द आहे दिन म्हणजे दिवस, याचा अर्थ होतो 15 ऑगस्ट हा दिवस आपण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करतो. नवीन शब्द आणि त्याचे विविध अर्थ समजून घेण्यासाठी तू कशा कशाची मदत घेशील? तर या ठिकाणी नवीन शब्दाचे अर्थ समजून घेण्यासाठी आपण शब्दकोश, गुगल ॲप, शिक्षक, वर्गमित्र, विविध शैक्षणिक ॲप आणि यूट्यूब यांची मदत घेऊ शकतो. खालील उतारा वाचून त्यावर आधारित दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. फुलांचे आणि फुलपाखरांचे आयुष्य ते किती आणि त्या मानाने त्यांनी त्या आयुष्याकरिता दाखवलेली आस्था किती, हे उतारा पूर्ण काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तरं आपल्याला या ठिकाणी लिहायची आहेत. बघा, सूचनेनुसार कृती कर हा प्रश्न आपल्याला सोडवायचा आहे. अडचणी, संकटे, रोग यांच्याकडे पाहण्याची वृत्ती कशी असावी, योग्य पर्यायाला गोल कर. उत्तर आहे याचं शोषिक व खिलाडी वृत्ती. आपण उतार्यामध्ये हे आपल्याला पाहावयास मिळेल. बघा, साम्य ओळख म्हणजे सारखेपणा फुलांचा आणि फुलपाखरांच्या आयुष्यातलं आपल्याला लिहायचं आहे. फुलांचं आयुष्य खूप कमी असते, पण तरीही ते आयुष्याविषयी आस्था दाखवतात, आनंदात जगतात. फुलपाखरं यांचं सुद्धा फुलांसारखंच आहे, यांचे आयुष्य सुद्धा फक्त काही दिवसांचे असते, पण जीवनाकडे ती सकारात्मक दृष्टीने पाहतात, निसर्गात आनंदाने जगतात, जीवनाचा आस्वाद घेतात. हे दोन साम्य या फुलपाखरे आणि फुलांच्या जीवनामध्ये आहे. आनंदी व समाधानी जीवन जगण्यासाठी काय करावे असे तुला वाटते ते लिही. उत्तर, जर आपल्याला आनंदी जगायचं असेल तर जीवन जगत असताना आपल्याला जे मिळाले आहे त्यात समाधान मानावे. आनंदी व समाधानी जीवन जगायचे असल्यास कोणतीही गोष्टीचा अति हव्यास करू नये. छोट्या मोठ्या संकटांनी दुःखी होऊ नये. संकटे येतात आणि जातात. आपण नेहमी समाधानी व आनंदी असले पाहिजे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. वा अ खालील कविता वाच व त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. कडीस जोडून दुजा कडीला, मनुष्य बनवतेशी अन्न साखळीला. जरी तोडिले त्यात मधल्या कडीला, तरी भंगून जाई संपूर्ण माला. ही अन्न साखळी ही कविता, अन्नजाल ही कविता आपल्याला वाचायची आहे. त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर आपण या ठिकाणी पाहणार. अन्नजाल याचा तुला समजलेला अर्थ लिही. उत्तर, अन्नजाल म्हणजे अन्नाची साखळी किंवा एक प्राणी इतर प्राण्यांना खाऊन जगणे किंवा एक प्राणी दुसऱ्या प्राण्यावर अवलंबून असणे, असं अन्नजाल याचा अर्थ होतो. अन्नजाल क्षीण होत चालले आहे कारण. उत्तर, निसर्गाने अन्नजाल निर्माण केले, परंतु प्रक्रियेत काही जीव जाती नष्ट झाल्यामुळे अन्नजाल क्षीण होत आहे. निसर्गातील अन्नजाल टिकवून ठेवण्यासाठी आपण काय करू शकतो यावर तुझे विचार लिही. उत्तर, निसर्गातील पशुपक्षी आणि प्राणी यांचे जतन संवर्धन करणे, मानवाने प्राण्यांची हत्या न करणे, प्राणी वाचवून निसर्गाचा समतोल राखणे इत्यादी कृती करून आपण हा जो अन्नजाल आहे हा टिकवून ठेवू शकतो, असे विचार आपण या ठिकाणी व्यक्त करू शकतो. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. तुमच्या शाळेत अपूर्व विज्ञान मेळावा आयोजित केला आहे, त्याला भेट देण्यासाठी मित्राला पत्र लिही. पत्रलेखन या ठिकाणी करायचं आहे आपल्याला. नवीन नमुन्यानुसार आपलं पत्रलेखन करायचं आहे. यामध्ये दिनांक, पत्रलेखन ज्याला करायचं आहे त्याचा ॲड्रेस आणि या ठिकाणी आपल्याला पत्राचा विषय लिहायचा आहे आणि शेवटी आपल्याला पत्राचा समारोप करायचा आहे. या पद्धतीने पत्रलेखन तुम्हाला करायचं आहे. खालील जाहिरातीचे वाचन करून त्याखाली दिलेल्या प्रश्नांची उत्तरे लिही. या ठिकाणी एक जाहिरात दिली, जिल्हा परिषद वरिष्ठ प्राथमिक डिजिटल शाळा पिसगाव या शाळेची जाहिरात आहे. ती आपण वाचूया संपूर्ण आणि त्यावर आधारित प्रश्नांची उत्तर या ठिकाणी आपण पाहूया. बघा, वरील जाहिरात कोणासाठी आहे तर आपण जाहिरात वाचल्यावर लक्षात येईल की वरील जाहिरात ही शालेय विद्यार्थी व पालक यांच्यासाठी आहे. जाहिरातीचा विषय कोणता आहे तर जाहिरातीचा विषय हा शाळा प्रवेश देणे सुरू झालेले आहेत हा जाहिरातीचा मुख्य विषय आहे. जाहिरात अधिक आकर्षक होण्यासाठी आणखी कोणत्या घटकांचा समावेश करता येईल ते लिही. बघा, जाहिरातीमध्ये जवळपास सर्व घटक समाविष्ट केलेले आहे, परंतु त्यामध्ये आणखी हे घटक आपण लिहू शकतो. त्यामध्ये शाळेची फीस, विनामूल्य वगैरे असे जर दिले तर आपल्याला आणखी चांगल्या पद्धतीने आकर्षक जाहिरात होईल. प्रवेशाचा अंतिम दिनांक, मोफत योजना आणि संपर्क क्रमांक इत्यादी आणखी घटक आपण या ठिकाणी ॲड करू शकतो, अधिक समाविष्ट करू शकतो. सूचनेनुसार कृती करायची आहेत. दार प्रत्यय लावून दोन शब्द तयार कर. अतिशय छान शब्द या ठिकाणी आपण तयार करू शकतो, जसे की चौकीदार, फौजदार, अंमलदार, आमदार, दुकानदार अशा पद्धतीने अनेक शब्द तुम्ही सहज लिहू शकता. खालील शब्दसमूहाबद्दल एक शब्द लिही. पायात चप्पल न घालता चालणारा अनवाणी. खालील वाक्यातील वाक्प्रचार ओळखायचा आणि त्याचा अर्थ लिहायचा आहे. आता बघा, राजीवने आईवडिलांची सेवा करून त्यांचे पांग फेडले. बघा, पांग फेडणे हा वाक्प्रचार आहे आणि त्याचा अर्थ होतो इच्छा पूर्ण करणे. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. दवाखान्यात येणाऱ्या रुग्णांसाठी सूचना देणारा कमीत कमी 4 सूचनांचा सूचना फलक तयार कर. सूचना फलक आणि यावर आपल्याला सूचना लिहायच्या आहेत. बघा, सर्वांनी शांतता बाळगावी, धूम्रपान करू नये, सर्वांनी नियमांचे पालन करावे, आपल्या क्रमांकानुसार रांगेत बसावे आणि बूट चप्पल बाहेर सोडावे. या पद्धतीच्या सूचना आपण या ठिकाणी दवाखान्यात येणाऱ्यांसाठी देऊ शकतो. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तुझ्या शाळेत संपन्न झालेल्या प्रजासत्ताक दिनाचा अहवाल लिही. आता या ठिकाणी अहवाल लेखन करायचं आहे. बघा, दिनांक आणि अहवालाचा विषय प्रजासत्ताक दिन आणि या ठिकाणी प्रजासत्ताक दिनाच्या दिवशी झालेल्या कार्यक्रमाची थोडक्यात माहिती आपल्याला सविस्तर लिहायची आहे. त्यानंतर कार्यक्रमाचा शेवट कशा पद्धतीने झाला ते या ठिकाणी लिहायचं आहे आणि या पद्धतीने सुरेख असं अहवाल लेखन तुम्हाला कार्यक्रमाचं करायचं आहे.
खाली दिलेल्या मुद्द्यांच्या आधारे माझी आवडती कला यावर निबंध लेखन करायचं आहे. त्या ठिकाणी चित्र असेल, संगीत, नाट्य, शिवण, गायन कुठलाही एक विषय निवडायचा आहे. मी या ठिकाणी तुम्हाला चित्रकला या विषयावर निबंध लेखन करून दाखवलेलं आहे. तुम्ही या पद्धतीने निबंध लेखन करू शकता किंवा यापेक्षा वेगळा विषय निवडून तुम्ही यापेक्षा चांगलं निबंध लेखन सुद्धा करू शकता. निबंध लेखन करत असताना आपण जो विषय निवडलेला आहे त्याचं महत्त्व, माझी कला, कलेची ओळख, सराव, फायदे आणि त्यातून करिअर कसं तयार होऊ शकतं हे आपण व्यवस्थित या ठिकाणी लिहायचं आहे. निबंध लिहिताना हा नॅचरल वाटला पाहिजे, त्यामध्ये कृत्रिमता आपल्याला वाटायला नको आणि अगदी आपल्या मनाप्रमाणे निबंध लेखन या ठिकाणी केल्यास आपल्याला या प्रश्नाचे 5 पैकी 5 गुण घेता येतील. मी माझी आवडती कला चित्रकला या विषयावर या ठिकाणी निबंध लेखन केलेलं आहे. तुम्हाला निबंध आवडल्यास लाईक करा. तुम्ही स्वतः नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. या ठिकाणी प्रश्न 12वा आणि शेवटचा, सूचनेनुसार कृती कर. खाली दिलेल्या वैशिष्ट्यावरून अलंकाराचे नाव लिही. वैशिष्ट्य आहे उपमेय व उपमान यांच्यात साम्य असते तेव्हा उपमा हा अलंकार होतो. बघा आपलं सहज तोंडामध्ये उत्तर येऊन जातं. भुजंग प्रयाग या वृत्तात भुजंग म्हणजे 12 अक्षरे असतात. कंसातील समासाचा योग्य तो पर्याय निवडून तक्ता पूर्ण कर. दररोज म्हणजे प्रत्येक दिवशी पहिलं पद महत्वाचं, अव्ययीभाव समास. मीठ आणि भाकर, मीठ भाकर, मीठ आणि भाकर दोन्ही पद महत्वाची, द्वंद्व समास. संधी कर, वाचनीय याचा अर्थ होतो वाचनीय. आणि खालील वाक्यांचा काळ ओळखून लिही. फूल वाऱ्याने डुलत होते, होते मीन्स भूतकाळ. मी उद्या गावाला जाईन, उद्या भविष्यकाळ. मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणखी कोणत्या विषयावर व्हिडिओ हवे आहेत कमेंट करा. तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनला प्रेस करा. इयत्ता 8वीच्या सर्व प्रश्नपत्रिका या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. आपण पुन्हा भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. पाहत राहा शैक्षणिक स्वराज यूट्यूब चॅनल. Thank you.